Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 4 मधील महायुतीचे उमेदवार दिलीप पोवार यांच्यासह महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सासने मैदानाशेजारी जाहीर सभा घेण्यात आली. खासदार dhananjay mahadik यांची सभेला प्रमुख उपस्थिती होती. झोपडपट्टीवासियांचे प्रश्न तसंच उच्चभ्रू सोसायटीतील समस्यांचा अभ्यास करून ते सोडवण्यासाठी आणि शहराला विकासाची नवी दिशा देण्यासाठी राज्यातील महायुती सरकारकडून भरघोस निधी आणू, त्यासाठी प्रभाग क्रमांक 4 मधील महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजयी करा असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं.
प्रभाग क्रमांक 4 मधील महायुती भाजपचे उमेदवार दिलीप पोवार यांच्या प्रचारासाठी न्यू शाहूपुरीतील सासने मैदानाजवळ जाहीर सभा घेण्यात आली. खासदार dhananjay mahadik, उमेदवार दिलीप पोवार यांच्यासह महायुतीचे उमेदवार या सभेला उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 4 मध्ये झोपडपट्टी वसाहत तर दुसरीकडे उच्चभ्रू बंगल्यांची सोसायटी असा हा संमिश्र प्रभाग आहे. दोन्ही वर्गाचे प्रश्न आणि समस्या वेगवेगळ्या आहेत. मात्र दिलीप पोवार हे अनुभवी आणि ज्येष्ठ असल्यानं त्यांना या समस्यांचा अभ्यास आहे. त्याचप्रमाणे शहराच्या प्रश्नांसंदर्भातही दिलीप पोवार यांनी महत्त्वपूर्ण मत आणि सूचना मांडल्या आहेत. त्यामुळे अशा अनुभवी व्यक्तीला मतदारांनी पुन्हा महापालिकेत पाठवावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. Kolhapur शहराच्या नियोजनबद्ध विकासाचा आराखडा महायुतीनं बनवलाय, तो राबवण्यासाठी मतदारांनी महापालिकेची सत्ता महायुतीच्या ताब्यात द्यावी असं आवाहनही खासदार mahadik यांनी केलं. दरम्यान गेल्या 25 वर्षात कनान नगरसह परिसरात अनेक प्रश्न सोडवून पायाभूत सुविधांची कामं आपण केली आहेत. त्यामुळे प्रभागातील मतदार निश्चितच आपल्या पाठीशी आहेत. 15 जानेवारीला मतदार मोठ्या संख्येनं मतदान करून आपल्याला विजयाचा गुलाल लावतील असा विश्वास दिलीप पोवार यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि परिसरातील मतदार महिला उपस्थित होत्या.